हॅलो, हाय, नमस्कार. आज आहे ना पंचखाद्यापासून आपण मोदक बनवणार आहोत. पंचखाद्यापासून आपण तळलेले मोदक बनवणार आहोत. बाप्पाला खूप आवडतात पंचखाद्याचे मोदक. आपण पंचखाद्याचा नैवेद्य दाखवतोच, तसाच तो नैवेद्य आपण मोदकामध्ये बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. पंचखाद्यापासून तळलेले मोदक कसे बनवायचे ते खूप सुंदर असे मोदक आहेत आणि रेसिपी एकदम मस्त नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. करूया सुरुवात पंचखाद्याच्या मोदकाला.
इथे एका परातीमध्ये मी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी चार चमचे बारीक रवा टाकून घेतलेला आहे. त्याच्याने कसा आपला मोदक छान खुसखुशीत होतो. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि ते सगळं असं आपण हातानेच आधी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एकीकडे मी चार चमचे तूप गरम करायला ठेवलेलं होतं, ते तूप आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. शक्यतो तुपाचाच वापर करा, म्हणजे ते मोदक अजून छान खुसखुशीत आणि चवीला खूप छान होतील. आता तूप गरम असल्यामुळे जर आपण चमच्याने सगळं व्यवस्थित असं असं मिक्स करून घेतोय. आता सगळं एकत्र झाल्यानंतर ते लगेच थंड होतं, त्याच्यामुळे आता आपण हाताने ते व्यवस्थित असं ना असं कुस्करून घेऊया, म्हणजे सगळं ना एकजीव होऊन जाईल. आता ते आपलं हे बघा अशा पद्धतीने घट्ट आपला गोळा तयार झाला म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण पण अगदी व्यवस्थित झालं आहे. आता पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही, कारण का पीठ पातळ झालं तर ना मोदक नरम पडतात लगेच आणि चिवट होतात. त्याच्यामुळे पुरीसारखं कडक आपल्याला ते भिजवायचं आहे, म्हणून पाणी हळूहळू टाकून आपण छानपैकी असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ आता जरा वेळ रेस्ट करायला होईपर्यंत आपण त्याच्यातलं सारण बनवून घेऊया आणि ते सगळं सारण आपण बनवणार आहोत पंचखाद्यापासून. इथे मी थोडं तूप घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झालं की आपण एक टीस्पून त्याच्यामध्ये खसखस टाकून घ्यायची आहे. आता ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, सुक्या खोबऱ्याचं पण तुम्ही करू शकता. इथे ओलं खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आपण त्याच्यामध्ये दोन कप टाकून घेतलेलं आहे. आता ते तुपावरती छानपैकी परतवून घ्यायचं. खोबरं अगदी आपल्याला कलर बदलेपर्यंत परतवायचं नाही आहे, नुसतं असं खमंग असं भाजून घ्यायचं त्याच्यावरती. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप खजूरची पाव खारीकची पावडर घेतलेली आहे. इथे खारीकची पावडर घेतल्यामुळे पुढचं आपल्याला साखरेचं प्रमाणसुद्धा त्यानुसार घ्यायचं आहे, कारण का खारीकची पावडरसुद्धा गोड असते, त्याच्यामुळे इथे आपण अर्धा कप खारीकची पावडर घेतलेली आहे. आता सगळं ते व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. आणि इथे आता आपल्याला वापरायचा आहे खवा. खवा हा मी दोनशे ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण का खव्याने खूप सुंदर टेस्ट येते. त्याच्यामुळे नक्की आवर्जून खवा जसं जास्त असेल ना तर अजून छान मोदक लागतात. त्यामुळे आपण तो खवा आता पूर्णपणे त्याच्यामध्ये एकजीव करून घेऊया.
जसजसा तो गरम होत जातो ना तसं तो लगेच लगेच त्याच्यामध्ये मिक्स होत जातो. अशा पद्धतीने खवा मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे मी घेतलेली आहे अर्धा कप साखर, पण ही साखर घेतलेली आहे मी खडी साखर. खडी साखरचं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि ती अर्धा कप आपण इथे पावडर त्याची घेतलेली आहे आणि ती सगळी आपण त्याच्यामध्ये एकजीव करून घेतलेली आहे. कारण का पंचखाद्यामध्ये साखरेच्या ऐवजी खडी साखरेचा वापर केलेला असतो, त्याच्यामुळे खडी साखर अशी मी मिक्सरला बारीक करून घेऊन ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता तीसुद्धा आपण सगळी एकजीव करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला त्याच्यामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स पाहिजे असतील ते तुम्ही टाकू शकता. मी त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता असे सगळे असे एकदम बारीक, कारण का मोदकामध्ये कसं आपल्याला ते व्यवस्थित असे आले पाहिजे, छानपैकी मोदक फाटला नाही पाहिजे कुठून, म्हणून जरा बारीक करूनच आपण ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. ते सगळं असं मिक्स करून झालं की वेलची जी पावडर आहे ती मी त्याच्यामध्ये दोन टीस्पून टाकलेली आहे, कारण का त्याने एकदम मस्त खमंग अशी एकदम वास आणि टेस्ट येते, त्याच्यामुळे वेलची पावडर आवर्जून टाका. आणि सगळं अगदी व्यवस्थित एकजीव करायचं. तिथपर्यंत आपण जो मैदा भिजवून ठेवलेला होता तो छानपैकी आपला असं त्याच्यामध्ये रवा अगदी फुललेला वगैरे आहे आणि मैदा मैदा पण तयार झालेला आहे. आता सुरुवातीला इथे मी पहिलाच घेतला आहे, त्याला थोडासा मैदा लावून घेतलेला आहे, पण पुढचे सगळे मोदक आपल्याला करायचे आहे ते डायरेक्ट करायचे आहेत, बिना मैदा एक्स्ट्रा लावून आपण करायचे आहेत. म्हणजे आपल्याला मैदा प-, मोदक बांधताना तो लगेच चिकटतो पण आणि जास्त तो तळताना फाटत बिटत नाही, सुकत नाही ते तळेपर्यंत. त्याच्यामुळे आता इथे एकसारखे येण्यासाठी मी इथे असं घेतलेलं आहे, एका एक वाटीचं मेजर घेऊन त्याच्यानुसार आपण सगळे केले, म्हणजे मोदक आपले आहेत ना बनवताना एक साईजमध्ये येतात, कारण का त्याच्यात सारण पण जे आपण भरणार आहोत ते सुद्धा असं मेजरनी घेतलं ना की सगळे अगदी मोदक एक समान होतात, कमी जास्त असं काय होत नाही, छोटा मोठा होत नाही. म्हणजे तुम्हाला तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता, पण मी इथे अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. इथे असं आपण छानपैकी असा हा एक पापड तयार करून घेतला आहे आणि इथे आता मी एक चमच्याच्या साहाय्याने एक, एक सेम मेजर असं घेतलेलं आहे की तेच आपण सगळ्या मोदकांसाठी वापरायचं, म्हणजे सगळ्यातलं सारणसुद्धा अगदी एक समान होईल. आणि इथे मी दाखवते त्या पद्धतीने अशा अशा पाकळ्या आहेत ना, ह्या अशा बाहेरच्या साईडला फोल्ड करत गेलात ना की तुमचे मोदकाची जी काही कळी येते ना ती खूप सुंदर येते. त्याच्यामुळे फोल्ड नेहमी असा हा बाहेरून घेतला गेला पाहिजे, असा आतमध्ये घेतला नाही पाहिजे. असं बाहेरून घेतलात ना की तो फोल्ड आपला जो येतो ना तो खूप सुंदर येतो आणि आपली मोदकाची कळी खूप सुंदर दिसते. आणि अलगद असं वरती घ्यायचं आणि वरती जे काही एक्स्ट्रा येईल जास्त ते तुम्ही काढून घेतलं तरीसुद्धा चालेल. हे बघा अशा पद्धतीने सुंदर असे आपण सगळे मोदक हे बनवून घेणार आहोत. आता हे सगळे बनवून मी आता थोडेसे बनवलेत, बाकीचे थोड्या वेळाने बनवेन, कारण का थोडे थोडेसे बनवले की ते मोदक सुकत पण नाहीत आणि लगेच आपले तळूनसुद्धा होतात. आता एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालं की आपण आपले मोदक हे मस्तपैकी गोल्डन क्रिस्पी असे घ्यायचे आणि तेल असं मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं. आधी गरम करून घ्यायचं हाय फ्लेमवरती, नंतर मीडियम फ्लेमवरती आपण असे मंद असे व्यवस्थित असे मोदक आपले हे तळून घ्यायचे. एक बॅच तळेपर्यंत आपण दुसरी बॅच भरून घेतो मोदकाची, कारण का कसं असतं की मोदक आहे ना वरनं पटकन शिजतो, वरनं.
पटकन ब्राऊन झालेला असतो, पण तो आतपर्यंत शिजायला पाहिजे, कारण का आपण जेव्हा वरती मोदक बंद करतो तेव्हा तिथला जो भाग असतो तिथे मैद्याचं प्रमाण जरा जास्त असतं, त्यामुळे तिथला पण मोदक हा म्हणजे प्रमाण म्हणजे मोदक आहे आपला तो शिजला गेला पाहिजे तिथे, नाहीतर मैदा कच्चा लागू शकतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मंद ह्याच्यावरती आपण आपले मोदक हे तळून घ्यायचे आहेत आणि सुंदर असे पंचखाद्याचे आपण तळलेले मोदक तयार केलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नेहमीप्रमाणे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाप्पाला असा नैवेद्य दाखवा, बाप्पा पण खुश. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत हा पंचखाद्याचा मोदकाचा रे व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.